नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वातावरणातील बदल किंवा फेरबदल या घटकाचा अभ्यास करू. पर्यावरणावर होत असलेल्या आक्रमणामुळं वातावरणातील बदल हा एक अत्यंत जटिल आणि महत्त्वाचा विषय बनत चालला आहे आणि आपल्या सर्वांना त्याचे प्रभाव, त्याचे परिणाम सहन करावे लागत आहे. हा विषय केवळ हवामान बदल म्हणून वायूपुरताच मर्यादित नाही, तर याने आपलं संपूर्ण जीवन आणि आपलं येणारं भविष्य याच्यावर खूप मोठं संकट आणलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण वातावरणातील या बदलांच्या कारणांचा, त्यांच्या परिणामांचा आणि त्यांना तोंड देण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो या बाबींचा शोध घेणार आहोत. वातावरण बदलाची कारणे. वातावरण बदलाची काही नैसर्गिक कारणे आहेत, सोबतच काही मानवी कारणे सुद्धा आहेत. नैसर्गिक कारणांमध्ये जे नैसर्गिक घटक आहेत, जसे की ज्वालामुखी आहे, सौरचक्र आहे, पृथ्वीच्या कक्षेतील होणारे बदल आहेत, यामुळे वातावरणात बदल होत जातात. परंतु हे बदल खूप हळूहळू आणि दीर्घकाळामध्ये होणारे बदल आहेत आणि मानवाच्या कारणामुळे जे बदल घडत आहेत ते मात्र खूप वेगाने घडत आहेत. कोणते आहेत? तर मानवाच्या पर्यावरणावरील अतिरेकी हल्ल्यामुळे वातावरणातील बदल अत्यंत वेगाने होताना आपण पाहतो. जसं जीवाश्म इंधनांचा भरमसाठ वापर मानव करत आहे, वनतोड, जंगलतोड मानव वेगाने करत आहे, शेती आधुनिकतेच्या नावाखाली शेती व्यवस्था सुद्धा मानवाने बिघडून टाकली आहे. कृत्रिम खतांचा वापर, रसायनांचा वापर या गोष्टीमुळे ही शेती बिघडली आहे, शेतीचं पर्यावरण बिघडलं आहे. औद्योगिक प्रदूषण यामुळं वातावरणामध्ये हरितगृह वायूंचे प्रमाण खूप वाढले आहे आणि यामुळं पृथ्वीचं तापमान वाढताना आपण पाहतो. वातावरणातील बदलांचे परिणाम काय होतात? तर जलवायू बदल, पाण्याच्या पावसामध्ये होणारा बदल, पर्जन्यमानामध्ये होणारा बदल, वायूच्या सुरक्षेमध्ये होणारा बदल, हे बदल ही एक खूप मोठी चिंता आपल्याला लागून राहिली आहे. हवामान अत्यंत चरम टोकाचे होत आहे, म्हणजे खूप थंडी, खूप ऊन, खूप पाऊस असं सर्व ऋतुचक्रच बिघडून गेलं आहे. उष्णतेच्या लाटा, दुष्काळ, पुरांची तीव्रता ही वाढत चालली आहे. त्यामुळं संपूर्ण जगावरील जीवनावर याचा परिणाम होत आहे.
उष्ण वातावरणामुळे हिमनग वितळत चालले आहेत. समुद्राचं पाणी त्यामुळे त्याची पातळी वाढत आहे आणि किनारी भागामध्ये मग पूर येण्याचा धोका त्यामुळे निर्माण झाला आहे आणि काही ठिकाणी किनारे तर जलमयसुद्धा होऊन गेलेले आहेत. आणि या बदलामुळं विविध प्रकारच्या प्राण्यांच्या आणि वनस्पतींच्या प्रजातींना धोका निर्माण झालेला आहे. म्हणजे जैवविविधता धोक्यात आली आहे. कारण हवामान बदलल्यामुळं त्यांच्या निवासस्थानांचे नुकसान, ते मूळ ज्या ठिकाणचे रहिवासी आहेत त्या ठिकाणचं वातावरण बदलत चाललं आणि मग या सर्व प्रजातींना तिथून स्थलांतर करावं लागतंय. ज्यांना स्थलांतर करणं शक्य नाही अशा प्रजाती मात्र नामशेष होण्याच्या मार्गावर पोहोचलेल्या आहेत. मानवी आरोग्यावर सुद्धा या वातावरणातील बदलांचा परिणाम होत आहे. परिणामाला आपण दुष्परिणाम हा शब्द वापरला तर चुकीचं ठरणार नाही. हवामान बदल, प्रदूषण, पाणी व अन्नपदार्थांची कमतरता, तुटवडा यामुळं विविध आजार वाढत आहेत आणि ज्या योगे मानवी स्वास्थ्य हरवत चाललेलं आहे. वातावरणीय बदलामुळे विविध क्षेत्रांना आर्थिक नुकसानसुद्धा होत आहे. शेतीचे नुकसान होत आहे, पर्यटनाचे नुकसान होत आहे, पायाभूत सुविधा आणि आरोग्यसेवा या क्षेत्रांना सुद्धा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे, आर्थिक फटका बसत आहे. मग या वातावरणातील बदलांना तोंड देण्यासाठी काही मार्ग आहेत का? हो. पहिला मार्ग आहे कार्बन उत्सर्जन कमी करणे. वातावरणातील बदलांचा सामना करण्यासाठी कार्बन उत्सर्जन कमी करणे हा एक प्रमुख मार्ग आहे. जीवाश्म इंधनांच्या वापरावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, वापर कमी केला पाहिजे, नवीकरणीय ऊर्जा स्रोतांचा अवलंब जास्त केला पाहिजे, ते अधिक कार्यक्षम कसे करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि एकूणच आपली जीवनशैली ही निसर्गस्नेही असली पाहिजे. आपल्या जीवनात निसर्गस्नेही पद्धतींचा अवलंब केला पाहिजे. कमी ऊर्जा वापरणारे उपकरणं आपण वापरावेत. सायकलिंग, कारपूलिंग, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर हा वाढवला पाहिजे. शाकाहारी आहार वाढवला पाहिजे. पुनर्वापर यासारख्या पद्धतीमुळे कार्बन उत्सर्जन आपल्याला कमी करता येईल आणि हा वातावरणाच्या या बदलांना तोंड देण्याचा मार्ग आहे. वनसंवर्धन आणि वृक्षारोपण करावं लागेल. सोबतच शिक्षणातून आणि काही जागरूकतेच्या उपक्रमातून जनतेला शिक्षित करणं आवश्यक आहे. पर्यावरणावर केलेल्या आक्रमणाचे काय परिणाम आपल्याला भोगावे लागत आहेत, किंबहुना येणारा भविष्यकाळ किती धोकादायक आहे याची जाणीव आपल्याला करून द्यावी लागेल. तेव्हा या छोट्याशा बदलांनी हळूहळू हळू पर्यावरणात होणारा हा बदल आहे तो आपल्याला थांबवता येईल आणि मूळचं ऋतुचक्र आपल्याला स्थापित करता येईल.
आपल्या हवामानाचे रक्षण कसे करायचे यासाठी कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर करायचा? तर यामध्ये हवामान मॉडेलिंग. हवामान मॉडेलिंग वापरून वैज्ञानिक भविष्यात हवामान कसे बदलू शकते याचे अंदाज लावू शकतात आणि त्यानुसार त्यांना तयारी करता येते. जसं की पुराच्या धोक्यांचा अंदाज त्यांना लावता येतो, पाणी व्यवस्थापनाचं नियोजन त्यांना करता येतं, पाऊस किती पडणार आहे, मागच्या वर्षी किती पडला होता, येणाऱ्या काळात किती पडेल, काय परिणाम झालेला आहे पाऊसमानावर, या सगळ्या गोष्टी तंत्रज्ञानांकडून आपल्याला समजू शकतात. ज्यायोगे मग शेतीमध्ये कुठलं पीक घेतलं पाहिजे, कुठल्या पिकाला कमी पाण्यामध्ये त्याचं उत्पादन होईल जास्तीत जास्त, अशा गोष्टी आपल्याला तंत्रज्ञ सांगू शकतील. नवीकरणीय ऊर्जेच्या बाबतीत सौर, पवन आणि जलविद्युत ऊर्जा ज्या आहेत यांना आपण नवीकरणीय ऊर्जा स्रोत असं म्हणतो. यातून कार्बनचं उत्सर्जन कमी होतं आणि हे तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. यावर भर दिल्यास जीवाश्म इंधन वापरण्याची गरज आपल्याला पडणार नाही. तसंच कार्बन कॅप्चर. कार्बन कॅप्चर तंत्रज्ञानाचा वापर करून कार्बन डायऑक्साईड वायूला हवेतून काढून टाकता येऊ शकतं. तर याचं तंत्रज्ञान वाढलं पाहिजे आणि यांचे साठे जमिनीखाली साठवले जातात. हे तंत्रज्ञानाने आजपर्यंत शोधून काढलेलं आहे. या तंत्रावर अधिक विकास होणं गरजेचं आहे. एखादं संकट आल्यानंतर ते जसं संकट असतं तसं ती एक संधीसुद्धा असते. मग हे पर्यावरणावरील संकट, हवामान बदलाचं जे संकट आहे याला संधी समजून आजपासून आपण जर कामाला लागलो तर हे संकट आपल्याला दूर सारता येऊ शकतं. मग यासाठी लोकजागरूकतेची गरज आहे. शिक्षणातून, जनजागृतीच्या उपक्रमातून आपल्याला लोकजागरूकता निर्माण करता येऊ शकते. नवीन तंत्रज्ञानाचा विकास आपण केला तर आपल्याला पर्यावरणावरचे संकट दूर करता येऊ शकतं. यासाठी जागतिक सहकार्य आपल्याला मिळवता येऊ शकतं. आणि वातावरणातील बदल हे जसं आव्हान आहे तसं त्याचा सामना करणेही शक्य आहे. आपल्याकडे ज्ञान, तंत्रज्ञान, संसाधने आहेत, त्याला आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन त्या सर्व तंत्रज्ञानाचा, त्या ज्ञानाचा वापर करायचा आहे, त्या संसाधनांचा वापर करायला सुरुवात करायचा आहे आणि हे संकट दूर सारायचं आहे. आणि हे आपण करू शकतो ही आपल्या उत्तम भविष्याची आशा आहे. या बाबतीत राजकीय कारवाई काय करता येऊ शकते याचा इथं आपण विचार करू. यामध्ये आंतरराष्ट्रीय करार झाले पाहिजेत. पॅरिस करारासारखे आंतरराष्ट्रीय करार हे जलवायू बदलाचा सामना करण्यासाठी महत्त्वाचे आहेत. सर्व देशांना कार्बन उत्सर्जन कमी करण्याचे ध्येय निश्चित करून दिले जाते आणि त्यांना सहकार्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. नियमन आणि धोरणे. जलवायू बदलांचा सामना करण्यासाठी सरकारांनी धोरणे आणि नियमन तयार करणे आवश्यक आहे.
मग यामध्ये कार्बनवर टॅक्स लावणे, हरित ऊर्जेला प्रोत्साहन देणे, जसं सोलार ऊर्जेसाठी सबसिडी दिली जाते, असेच विविध ज्या पर्यावरणपूरक गोष्टी आहेत त्यासाठी प्रोत्साहनपर उपक्रम शासनाने राबवले पाहिजेत. काही गोष्टींसाठी सार्वजनिक निधी त्यांनी उभा केला पाहिजे. जसं हरित तंत्रज्ञानाच्या संशोधनाला चालना मिळावी यासाठी सार्वजनिक निधीचं गोळा करण्याचं काम विविध धोरणाद्वारे, विविध नियमनाद्वारे झालं पाहिजे. जागतिक सहकार्य मिळवण्यासाठी आंतरराष्ट्रीय परिसदा वगैरे झाल्या पाहिजेत. त्यातून मग विचारांची देवाणघेवाण करून तुम्ही काय परिणाम साधला, तुम्ही काय उपाय केले, ते उपाय आपल्याकडं करता येतील का, असं विविध देशांमध्ये ही जर चर्चा झाली तर हा बदल सहन करण्याची शक्ती आपल्याला मिळेल. मित्रांनो, आपल्या भविष्यासाठी आपल्यालाच कृती करणं खूप आवश्यक आहे. हा बदल आपल्या सर्वांचा प्रश्न आहे. आपण सर्वजण या संकटाचा सामना करण्यासाठी काहीतरी करू शकतो. छोट्या छोट्या प्रयत्नातून मोठा फरक पाडू शकतो. आपल्या जीवनशैलीत बदल करणे महत्त्वाचे आहे. कार्बन उत्सर्जन कमी करणे महत्त्वाचे आहे. पर्यावरणाची काळजी आपण जर घेतली तरच जलवायूविषयी जे बदल आता होत आहेत ते बदल आपल्याला टाळता येतील. एक उत्तम भविष्य आपल्याला तयार करता येईल. अशा पद्धतीनं या मुद्द्यावरती आपण सखोल चर्चा केली. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास याला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबा. धन्यवाद.